नमस्कार मित्रांनो, आज आम्ही चाललोय फिरायला, जिकडं आम्ही जास्त कधी जास्त जात नाही ज्या रूटला, आणि माहीत नाही आता पहिल्यांदाच चाललोय गुगल मॅप्सवरती लोकेशन टाकून. आमचं लोकेशन आहे mastani lake. आम्ही आत्ता ऑन the way.
मला पण मला पण बोलायचं.
हे लोकेशन दिवे घाटात आहे ॲक्च्युली, म्हणजे वरतून तुम्हाला माहीत असेल दिवे घाट, तिथून दिवे घाटातून जर का एका पॉईंटवरतून थांबलं तर तो खाली दिसतो तो लेक. पण त्या आम्ही आत्ता त्या लेकच्या इथं ॲक्च्युली लेकच्या इथं चाललो आहे, पहिल्यांदाच चाललो आहे तिकडे. बघू आता तिकडे गेल्यानंतर रेझ्युम करतो व्हिडिओ. आलो आहे तर आम्ही आता ह्या जागेवरती, पण एवढं काय खास नाही आहे बघायला. I guess पावसाळ्यात जरा भारी असेल, कारण आत्ता इथं पा एकदम लेक एकदम सुकलं आहे, म्हणजे पाणी यावर्षी पाऊस जरा कमी झाल्यामुळे मे बी एकदम पाणी एकदम कमी आहे लेकला. म्हणजे तसं बघायला गेलं तर अख्खं हे पूर्ण भरलेलं असतं पावसाळ्यात, पण आत्ता एकदम ऑलमोस्ट ड्राय आहे. हे इकडनं काहीतरी असं खाली जायला रस्ता आहे, काही मुलं तिथे जाऊन थांबलीत. एवढं ड्राय आहे की ते आत्ता लोक त्याच्यातून चालतायत, गाववाली लोक त्यातून गाडी इकडनं नेऊन तिकडं जात आहेत, अगदीच पाणी नाही आहे असं. आणि इकडनं हे जे वरती दिसतंय हे हा दिवे घाट आहे सगळा. तिथनं ॲक्च्युली तो जो तो पॉईंट आहे तिथून खाली भारी व्ह्यू दिसतो पावसाळ्यात, जेव्हा लेक पूर्ण भरलेला असतो. आणि इकडं आजूबाजूला जरा असं मंदिर आहे I guess. पावसाळ्यात भारी असेल ही जागा. आता सध्या तरी खूप रुखरुखीत, हे अगदीच नाही, इकडं असं जरा शेती वगैरे याच्यामुळे छान वाटतंय.
हे असे इथं काही चेंबर्स आहेत खाली जायला, माहित नाही कुठं जात. हे तर बंद दिसतंय. भुयारी मार्ग आहे हा कुठला तरी. आणि इकडनं हा लेककडे जातो.
तो फोर्टी फाइव थाउजंड का डिमांड ड्राफ्ट, डिमांड ड्राफ्ट check सारखा, म्हणजे I C I C I बँकमध्ये जाऊन चेक, मी चेक त्यांना देणार, ते लोक चेक त्यांच्या ह्याच्यात सबमिट करणार, ते लोक चेक सारखंच एक
हाँ हाँ हाँ, पता है.
तर बसायला वगैरे भारी आहे.
डी डी असतं, डिमांड ड्राफ्ट.
मी असं थोडं निवांत बसायचं असेल तर रिवाला इकडे घेऊन नाही येऊ शकत.
डी डी जेव्हा आता forty five thousand
असं नॉर्मल मित्र मित्र असतील तर येऊन बसू शकतो.
forty five thousand bank में से मेरे निकल गया और वो मेरे चेक का जो है वो चेक में अभी फोर्टी फाइव थाउजेंड मैंने कॉलेज में सबमिट किया.
पावसाळ्यात खूपच भारी असेल ही जागा.
कॉलेज वालों ने जो उनका बैंक है, यूनियन बैंक है आचार्य पे, तो उन्होंने वहाँ पे वो जाके सबमिट किया. सितंबर में भरा था और मेरे को अभी बोल रहे हैं कि अरे यही नहीं है, क्या बोलते हैं.
तर मित्रांनो, रिकमेंडेशन, उन्हाळ्यात आणि हिवाळ्यात मस्तानी लेकला येऊ नका. एवढं काही खास नाही आहे बघायला, कारण पाणीच नाही आहे. लेकला पाणी नसेल तर मग लेक बघण्याची काय मजा. पण आता आम्ही इथं आलो आहे तर जरा थोडं रिलॅक्स करून घरून हे आणलं आहे, मस्त आलू पराठा आणले. आता थोडं इकडे खाऊन मग निघणार अर्धा पाऊण तासात. इकडे असं बाजूला शेत वगैरे आहे मस्त, इकडे समोर पण आहे. आम्ही इकडे जरा झाडात झाडाच्या सावलीत गाडी लावली मस्त, आणि आता भूक लागली आहे तर पराठा खाऊन थोडा वेळ आराम पा थोडा आराम करून निघायचं. बघू इकडे अजून जवळपास कुठल्या इंटरेस्टिंग जागा असतील तर मग व्हिडिओ व्लॉग कंटिन्यू करेल, अदरवाईज मग that's it for the day. Bye.